अण्णा, तुमच्या आठवणीबद्दल काय सांगू अण्णा, तुम्ही आमच्यात नसल्याचा भासच होत नाही अण्णा. तुम्ही होता तेव्हा तुम्हाला बोलून सकाळ आणि तुम्हाला बोलूनच संध्याकाळ व्हायची. अण्णा, तुम्ही गेल्यापासून अशी संध्याकाळ आणि अशी सकाळ झालीच नाही अण्णा. तुमची सारी गुपितं अण्णा फक्त आशापाशीच उघडायची. चिडून बोलले भाऊ तरी हसून वेळ मारायची. पोरे पोरे करत पूजाला हाक यायची. रूपा आणि शीतल तर तुमच्या मनात कायमच असायची. नातवापेक्षा अण्णा नातवापेक्षा अण्णा तुम्ही नातसुना जपल्यात. तुम्हालाही जपलं आणि जपायचंही होतं, पण तुम्हीच नाही थांबलात. सहा परतवंड तुम्ही अंगा खांद्यावर खेळावली, सहा परतवंड तुम्ही अंगा खांद्यावर खेळावली. इक्या निलेश लालबा अशी हाक आता आमच्या कायम आठवणीतच राहिली, कायम आठवणीतच राहिली. चंदा कमल आणि अंकुशचं मला काही आठवत नाही अण्णा, पण इमला आणि बाळाशिवाय अण्णा तुम्ही कुठं राहिलाच नाही, अण्णा तुम्ही कुठं राहिलाच नाही. अण्णा तुम्ही जसा घराचा कळस बांधला, अण्णा जसा तुम्ही घराचा कळस बांधला तसा गावाचाही कळस बांधायला पुढाकार घेतला. गावाचा विश्वासू म्हणून अण्णा अजूनही लोक आदराने बोलतात. अण्णा होते तर रुबाब होता. गावगाडा हाकणारा लक्ष्मी देवीची सेवा आनंदात ठेवलंय अण्णा, तुमचा त्यांनी घेऊन ठेवा. केतकेश्वराची केली सेवा, दोन हजार तेवीसची यात्रा शेवटची ठरली अण्णा. रथाचे दर्शन घेऊन गावकऱ्याचा निरोप घेऊन तुम्ही प्राणज्योत विझवली अण्णा. पैशाचे मोल नाही, तुमचा मायेने फिरणारा हात हवा होता अण्णा. तुम्हाला एक सांगू का अण्णा, यात्रेला आम्हाला कोणी एक रुपयाही नाही मोडला. हक्काचे आणि विश्वाचे प विश्वासाचे पन्नास रुपये दरवेळी मिळायचे. त्याचं काय केलं असे प्रश्न परत आल्यावर असायचे. वस्तू तुम्हाला दाखवताना खूप आनंद व्हायचा अण्णा, वस्तू तुम्हाला दाखवताना खूप आनंद व्हायचा अण्णा. अण्णा तुम्ही गेलात, यात्राही गेली, आत्ताच झाली. तुमची आठवण रथा दिवशी झाली. आठवणीने पैसे देणारे अण्णा यावेळी नव्हते, त्यामुळे यात्रेचे असे मोल काही नाही वाटले.
हॅलो, ज्यांचा उपवास आहे, चतुर्थी आहे, त्यांनाही फराळाचं नियोजन केलेलं आहे.
आई वडील नसताना अण्णा तुम्ही लहानाचे मोठे झालात, निरागस बायकोसोबत संसारही थाटलात. काबड कष्ट करून दिवस काढलेत, मुलांना शिकवून संसार देऊन तुम्ही मोठेही केलेत. मुक्या प्राण्यांना जीव लावत तुम्ही व्यापारही केलात. तो बुडाला तर एका एकाचा छदाम परत करून मरावे परी कीर्तिरूपी उरावे अशी व्याख्या घडवून गेलात. इथे आलेला प्रत्येक जण इथे आलेला प्रत्येक जण अण्णा तुम्हाला प्रत्येक वेळी भेटून गेला. त्यांना काय माहीत परत जाईल तोवर तो तुमच्यावर फक्त फुलं टाकायला. शेवटचे जेव्हा जगत होता अण्णा, शेवटचे जेव्हा जगत होता अण्णा, तेव्हा लोक तुम्ही लेक मंगलाला आवाज देत होता. उघडायचं होतं जे गुपित जेही ते मनात तसंच घेऊन गेला. अण्णा शेवटची घटका मोजताना मनात एकच तळमळ असायची, बरे व्हावे अण्णा, बरे व्हावे अण्णा. कारण अण्णा आम्हाला तुमची शंभरावी साजरी करायची होती. अण्णा आमच्या घराचा कळस होते, तेच आमच्या दारातील तुळस होते. अण्णा घराचे पांघरून होते. अण्णा तुम्ही कोणाही कोणालाही उघडे पाडणार नाहीत याची तुम्ही काळजी घेत होते. वडील म्हणून मुलांचा आदर्श होतात, आजोबा म्हणून नातवाचे कौतुक होतात, सासरे म्हणून सुनांचा धाक होतात. आम्ही तुमच्या नात सुना म्हणून तुम्ही आमचे लाडके होतात. परतवंडाचे तोंड बघून ते त्यांचे बालपण जगत होतात. असे होते आमचे अण्णा. घराचा ते आदर्श होते, आमच्या घराचा ते आदर्श होते. अण्णांना एक भावपूर्ण श्रद्धांजली.